अ, दरवेळी दर्शन घेतो, यावेळी मुखदर्शन झालं पण.
याची चड्डी भरली तिथं शेती बघ याची तर
प्रवास कसा झाला, चार दिवसात जर्नी काय होती, तर मला एवढंच सांगायचं आहे का जे एकवीराईचे भक्त असतील, माझ्या पायाला एकदम पायाला सूज आली होती, तरी पण मी चालत होतो कारण मनात श्रद्धा होती, त्याच्यामुळे मी जाऊ शकलो.
हे व्हॉट्सअप गाय, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Gulabi hindi यूट्यूब चॅनलवर. तर आज पालखीचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशीच आम्ही लवकर चाललोय दर्शनासाठी. चाललोय आम्ही वरती चाललोय. आई माऊलीचा फोटो. चल रे, चल मग आता चाललोय. बोल बोल तू बघते बोल. आये आये. मित्रांनो बघू शकता वैभव दादा इकडे दर्शनासाठी सज्ज झालेला आहे आणि आम्ही पालखीच्या आधी चाललोय. आम्हाला नाचायचं पण आहे. आणि आता हे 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 प्रभू हरिनाम क्या हुआ, क्या हुआ, हम ऊपर आ गए आज. लय मागरा तर तुम्ही.
चला Gulabi hindi.
चला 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 मागरा तर तुम्ही जाम.
तुम्ही घोडे आहेत ना, आम्ही बैल आहेत.
हो तुम्ही बाई वासरा तुम्ही.
चप्पल
चला
तुमच्या पोरांनी ठेवलेत पहिले पण.
ओटी येताना शुभम दादा, शुभम दादा, चला चला चला. फायनली मित्रांनो आम्ही इकडे आलोय, चार पाच जण वरती आलोय आणि पालखी अजून मागे राहिले, म्हणजे मागे राहिले. आम्ही फास्ट फास्टमध्ये आलो. आणि हे बघा पालखीसाठी फुलं वगैरे सजवत आहेत खूप मस्त छान सुंदर असं. आणि हे बघा खूप लांब लाईन आहे आणि आपली मंडळी फुलं सजवत आहेत बघा, पुऱ्या मंदिरापर्यंत नेणार आहेत फुलं. हे बघा गुलाब आहे, झेंडूची दोन दोन कलरची फुलं आहेत आणि बाकीची बघा बाकीची पब्लिक सुद्धा आले. कारण आपली खूप सारी पब्लिक मागे आहे अजून. इकडे सगळे पिवळे पिवळेच होणार आहे बघा, पूर्ण मंदिर आहे ना पिवळे पिवळेच होणार आहे. तर चला वाट बघूया थोडा वेळ.
नाचायला या. प्रितेश म्हात्रे इथं मोठा मोठा युट्यूबर भेटलेला आहे, मोठा युट्यूबर या ठिकाणी. कवा आले?
मगाशी झाल्या.
नाही, मला मला वाटलं पालखीला येशील का बरं.
पालखीला नाही ना रे यार.
तर मित्रांनो, इकडे यांना व्ही I P दर्शन नाही भेटलं, तर सो आम्ही चाललोय मुख दर्शनच घ्यायला चाललोय इकडे. हे बघा, पुढे पुढे चाललेत आपले, हे बघा तीन चार लोक आहेत आपले, ते चाललेत पुढे मुख दर्शन घेऊन, कारण गर्दी खूप आहे, एकदम पायथ्यापर्यंत गर्दी आहे, तर त्यामुळे लाईनीत नाही लागू शकत.
हे बघा, इकडे सुद्धा पब्लिक आहे दुसरी पण. आणि त्यात प्लस वरून संडे संडे तर त्याच्यामुळे अजूनच खूप गर्दी आहे. हे बघा मुख दर्शनासाठी. माझे माऊली ग, माझे माऊली ग. ते फोटो ठेवला एक वेळा आईचा मोठा असा.
घेतलं वरती.
ए काय केलं तू बेड्या?
काय करणार, पर्याय नाहीये माझ्याकडे.
तुझा नवस पूर्ण नाही होणार मित्रा. त्या लाईनीत लावा, लाईनीत लागायला लागते ना, नवस पूर्ण नाही होणार तुझा आता.
मी हे बघा उभं राहिलं तयार आहे, पण हे माझ्या सवंगडीला जे आहेत त्यांचे ढेंगण दुखतात, मला लवकर घरा जायचंय.
आम्ही नव्हतो,
हा त्याची बायको वाट बघतो. मी काय सांगू तुम्हाला? मग मग पकड ये.
येऊ आपण.
का का
मी पण येईन. महिना बी जाऊन नाही जाणार दर्शनाला, तुम्ही घाबर आहे.
शेर येते पंधरा तारखेला तिथे परत पंधरा तारीख
मी बावीस ला येत.
आपण एकवीस ला येऊ. चला
हा डायरेक्ट गाभाऱ्यान दिसेल मी, समजले ना?
चला माता.
ते सध्या घाई आहे आमच्या पोरांना, थोडं लक्ष असू द्या.
सध्या जेवत आहे ना.
हा सध्या भूक लागले प्रत्येकाला.
हे बघ आई माऊले, चुकला चुकला माफ कर.
सकाळच्या काही नाश्ता केलं तो त्यात मीठ कमी होता, आलमी होता.
एकवीस तारखेला येतो.
पण
महिन्याच्या आतमध्ये येतो, गाभाऱ्यात दर्शन घ्यायला.
ठीक आहे चालेल.
हा
बघ
बोलले ना सगळे.
चला चला, दर्शन झालं असेल तर पुढे सरका.
चला चला चला.
हॅलो, चला दर्शन झालं असेल तर पुढे सरका. अरे मावशी चेहरा विसरलो मी. हे थांब ना, हे मला फोटो फोटो काढायचा.
माईक काला गेटवर
बॅरिगेट वर कोणी उभे राहू नका.
हा तो पिवळा टी शर्ट,
तुला टी-शर्ट बाहेर चल, बाहेर चल,
पिवळा टी शर्ट.
बाहेर चल.
चला चला चला.
भेटला ना?
जरा
केवढंसं भेटलं तुला? केवढं भेटलं?
मला पूर्ण भेटला, एकदम पूर्ण, एकदम आईचा दर्शन, चेहरा बिरा अख्खा मुखवटा दिसलेला मस्त पैकी.
निर्लज्जपणा कमी करा तुम्ही जरा. बाहेर बाहेर आई तुम्हाला पावणार नाही.
तुला केवढं दिसलं? चेहरा चेहरा मला एवढंच दिसलं. अरे काय करणार,
हे काय पण असेल, आम्ही नक्की येणार ना पुढच्या
एक झलक
एवढा पाय कापत होते ना.
वर्षी. पुढच्या वर्षी नाही, लगेच पुढच्याच आठवड्यात.
हे बघ, एक झलक
महिन्याभरात परत येतं म्हणजे येतं.
इकडे बघ, एक झलक हे बघ, असं तिकडे माणूस आला मावशी.
हा हा मग तिलाच घेऊन येतो मी. बघ येणार मी महिन्याभरात. हे बघा, हिच्या कृपेने माझे सगळा धंदा चालतं, तर मी शंभर टक्के येणार महिन्याभरात.
तुम्ही काय बोलाल?
कारण आता फोटो
आपली ओ
उघड एक.
तुमची काय इच्छा आहे?
माझी इच्छा लगेच येणार, पुढच्या आठवड्यात येणारच म्हणजे येणार.
तुमचं काय?
अं, दरवेळी दर्शन घेतो, यावेळी मुखदर्शन झालं, पण पुढच्या वेळेस नक्की पुढच्या महिन्याच्या भराच्या आत दर्शन.
लवकर रात्री जाऊ. पुढच्या टायमिंगला आम्ही रात्री दर्शनाला जाऊ, यांच्या नादी लागणार नाही मी.
राहू दे ना,
हा
जा ना फोटो का.
Hello hello
Hello, check check, my my check. बोला तुम्ही.
चला घरी.
चला घरी जा. अरे भूक लागली, चला जेवायला मटन आहे आज. आज जेवायला मटन आहे.
नाही आज आज
डबा के काम आहे. चला, आपल्याला ट्रेनला जायचंय, चला फटाफट.
छठी खाली लागले. ट्रेनला मला ट्रेनला इथून पकडू काही बी
पहिले इथून ओला पकडू, लई तिथून लगेच ट्रेन. चला.
बोला, इथून हस नाही.
बुक करतो ना मी, आहे ना बुक करायला, तुम्ही कशा
चला.
हे असे प्रकारचे हे हलमुडे लोक इथे थांबलेले आहेत. यांना घरी बायका वाट बघते, त्याचं काही नाही. नाही इथे थांबले फोटो करायला. फोटो करून कोणत्या बायकोला दाखवायचे काय माहित.
लागलेलं आहे.
हा. बघा बघा बघा, त्या लाज आहे, लाज आहे थोडी तरी. हा घरी बायको वाट बघत असेल तुझं काही नाही.
चला प्रसाद खाऊन घ्या,
आज आहे ना प्रसाद खायला घेतले.
प्रसाद वाटून घ्या आपल्याला प्रसाद.
मला तीन डबे अजून द्यायचे आहेत.
मला अजून दोन तीन डबे घ्यायला लागतील.
पिन बघ पिन.
त्या पिण्या बघा स्टेपलर
कसं वाटतं तो
मला थोडासा दे. मी नाही गोड नाही खात जास्त. ए प्रसाद दे
घे, थोडं थोडं घे, थोडं घे.
प्रसादाला तुम्ही नाही नका बोलू.
किती बी खायला द्या, उतरे
तरी मग आरमुट्यावानी खात बसतो.
उतरा तरी सिस्टीम घाल.
येऊ नाही खाणार.
हे बघ, हे बघ कसं खातो बघ. बघ या बाया. ए, खाना झाला.
ए चल ना भाई, भूक लागली. ए चल ना, भूक लागली, खाली काहीतरी खाऊ. तो तिथं याची किती झाली तर?
माणूस
अच्छा. चल आता मला वडापाव बिरापाव खाऊचो. चला, अशा प्रकारे पालखी सोहळा खतम झालेला आहे त्याचीच आहे.
व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. ए सूरज इकडे, सूरज
कोणती व्हिडिओ?
हा.
अशा प्रकारे आईमाऊलीचा पालखीचा
पालखी सोहळा समाप्त झालेला आहे. आम्ही आता आम्ही आमच्या घरात चाललेलो आहे.
पालखी सोहळा समाप्त झालेला आहे.
आम्ही केलेला प्लॅन पुसेगावला जायचा, पण आता कॅन्सल.
हा, कॅन्सल झालेला आहे आता भाई. पहिला इथे पहिला आता इथे नाश्ता करू ना, खाली जाऊन मटण आणू.
बैलगाडा शर्यतीला जायचं होतं,
नाही नाही, शर्ती आहेत, शर्ती.
शर्ती तर कॅन्सल केलेल्या आहेत आज.
आमचा वादळ बैल झालेला आहे, आमचा सुंदर बैल गेलेला आहे.
माईक इकडेच आहे. हे बघ.
ते मनावरीच नाही.
तू लोध अरे करू नको ग. इथे बघ.
सगळी उतरली.
मा हा ना तुझ्या आला.
जाम पाय दुखतान, जाम सेवा केली माऊलीनी.
सर मारू नका. दारा बरं येताची जरी सर जाम जोरात मारतो तिथं.
यार.
तुम्ही बघितलं असेल तिकडेशी. मग
आमचे पाय दुखतात म्हणून आम्ही
इकडे द्या जरा माझ्याकडे.
सकाळी मी असं चालत होतो, आता मी असं चाललेलो आहे.
खूप मोठी लाईन आहे इकडे बघू. आणि हे बघा मित्रांनो, खूप मोठी लाईन, खूपच म्हणजे जामच मोठी लाईन आहे. आणि आ आणि हा पाय दुखतात म्हणून बुधी कोला, बुधी कोला. चला चला, जुनी आठवण आहे.
ही जुनी आठवण. आम्ही अशी जातो आता मला दहा पाव नक्की दहा पाव.
आएगा आएगा बेटर आएगा.
आहे का आहे का
मीटर आएगा तो हम क्या करेंगे बाबा, तो चलो.
टाइमपास लावतात. लगे याच्या साईडला दुकान आहे यांचा, पेढे बिडे चिक्क्या बिक्क्या.
हम्म कमी का मार ये ना कोणचं होणार ते बी दुकानाला बी कोणचं नाही होणार.
ओळख वा आपली, त्याला सांगता ना मी ये नाही त्याला त्याला ब्लॉक काढले का मी नाही थांब, त्याला आठवण देता मी.
खायच्या पहिलेच बिला तर पहिलो कॅटला तिथं
नाही ना शेट, इच्छा पूर्ण झालेली आहे.
पूर्ण आले.
पुढच्या वर्षी जोऱ्याने येणार आहेत ते. आईला नवस केले.
अजून काय
काय ते तुझं मॅटर ते असतील ते तुझं तुला माहिती आहे.
पुढच्या वर्षी ना
कुठे यायला पाहिजे होती
आणि नाही आला मग
ना आला तर पुढच्या वर्षी.
रगाचा प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे जान, रक्ताचा प्रॉब्लेम आहे जान. काल बघला मी, रिअल बघला.
करंट करंटच नाही पकडी.
हा करंट बघ नाही रगातच नाही जान.
वडापाव आलेले आहेत. आक्रमण
टूट पडो
शेवटी त्या वडापावच भारी आणली ना
वडापाव.
सर, वडापाव घाला आणले आणि ते
आया वडापाव
आया वडापाव
का प्रवार
आया वडापाव घाला आणले
कांदा भाजी मस्त लागते
मेल्या.
कांदा होईल त्याला बोल दे.
का आता मग काय. तर मित्रांनो आता आम्ही खालती उतरतोय, अजून सुद्धा पब्लिक येते, बाकीची पब्लिक सुद्धा मागे. चला पटापट.
फायनली गाईज उतरलोय आता. हे बघा, आणि सुरुवात केली होती आणि इंग्लिश माणसा सुद्धा आली. आणि इकडेशा कुठं चालले तुम्ही? इंग्लिश माणसा फॉरेनर आईच्या भेटीला. हे बघा, इथून दर्शन घेऊन वरती आता सगळी. फायनली गाईज आम्ही आज मानपात जस्ट पोहोचलोय आणि जस्ट लाईनीला लागलो. आणि आज नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. तर आम्ही आज नॉनव्हेज खाणार आहे कारण आम्हाला ट्रॅव्हल करून जायचं आहे. कचाकच खाऊ. हे हे आमचा एक मेंबर चालले आंघोळ करायला, बाकी जेवतात व्हेजवाले. बघा, चला दाखवतो तुम्हाला नॉनव्हेज. तर मित्रांनो, आज जेवण वगैरे झालंय, जेवणाचं नाही शूट करता आलं, तर आता डायरेक्ट भेटूया ट्रेनमध्ये. हे बघा कसे झोपलेत बघा. याची चड्डी भरली तिथं शेती बघ.
झूम कर, झूम कर तिच्यावर, तिच्यावर झूम.
फोकस बोलतो माझ्यावर रा-
ती जर माझ्या मापाची असेल तर मी घेऊन जा.
घालून बघ, तुझीच आहे ती राती बिना.
त्याच्या बॅगी जवळ होती. बारीक पोऱ्याची आहे ती.
याची तर आहे.
शक्यतो ती याची असू शकते.
मोठा एक्सेल आहे का ट्रिपल एक्सेल आहे ती बघ.
तीनची चेक
ज्याला होल ती त्याची.
चला पॅकअप.
ले चड्डी पचास रुपये चड्डी, पचास रुपये चड्डी, होलसेल होलसेल.
यायची तर काय नाही आईच्या गांडीचा.
लुटलो लुटलो.
ते आपण उचलत नाही का बस घ्यायची तर काय नाही आईच्या गांडीचा.
यो गपचूप गपचूप त्या चड्डीच्या मागे चालले, त्याला घ्यायची ती.
तिथं हिसाब जायची ना तिथं आईच्या गांडीचा.
याला यायची, तुला यायची आता मागे राहिले बायो.
घ्यायची असती मी कधी वाढले असते.
याची चड्डी राहिली रे ती
ए, याची
तुझी राह ना.
इंग्लिश मध्ये ए इंग्लिश मध्ये इंग्लिश मध्ये निक्कर काय बोलता इंग्लिश मध्ये निक्कर.
काही चड्ड्या.
हे ना याच्यात बघ.
आता पावडर पाहिजे तुला.
अक्षा टाक बाबा, आम्हाला माहिती तुझी चड्डी आहे. बघा भोकं पडलेले असतील पण काय आता चालेल.
म्हणजे तुझीच आहे.
चला आता खरेदी, मग त्याच खरेदी शॉपिंग बिपिंग करू आणि डायरेक्ट प्लॅटफॉर्मला गाडी पकडून. फायनली आम्ही गाडी नाही भेटत आहे, सो लोणावळा स्टेशनला आलो आहे. लवकरच ट्रेन पकडून माय फ्रेंड आणि मी पण येणार आहे. हे बघा, लोणावळा स्टेशनला डायरेक्ट मेलला येणार आहे. सो चाय चायवाला आहे का हो?
लोणावळा चिक्की का?
लोणावळा चिकी तुला बाटल्या गरम. हॅलो गाईज, तुम्ही का बसला इकडे? शा पोरी पटत नाही का तुम्हाला?
अरे चायवाला अजून येणार नाही इथं.
तो कोण चायवाला? आवाज द्या रे चायचा.
इकडे पाच रुपये चाय इकडे.
दोन कटिंग.
ए इथे भेटले वरती नको भेटू बाबा, कोपरापासून हात झोपू बघ.
अरे तुम्हाला इंग्लिश मध्ये बोलत होतो.
मित्र, ट्रेन सुटल्या इथं. नुसती चुमरा चुमरी होती इथं शा. आहे आहे वस्ती लाव.
मी आहे का व्हिडिओ नाही ना?
आजची पण वस्तू वाटते इथं लोणावळ्यात.
आहे वस्ती लाव. चला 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 चला, एसीन जाणार आहोत आपण. अरे नाही भेटणार तरी चालल्या तुम्ही पलत, पॉसिबलच नाही. चला ही फोर का फोर. चला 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 चला, एडुसन एडुसन. जा तुम्हाला जायचं. करा मारा हो, पकडला तर पकडला.
इथं येतील माहिती आहे का?
त्याला वैभवला पहिला उतरव.
अरे उतरा काय, चढा काय, चालले.
इकडे ये, इकडे यो, इकडचे आले यो. उतरा उतराचा आता, उतराचा आता.
त्याच्या आजीच्या गावात त्याच्या. अरे सगळी पोरा बसली.
ए, वैभवला उतरव.
आहे गाईस, काय गाईस करत आहे रे?
तरी
मी काय बोलतो, इंग्लिश मध्ये बोलतो.
ही पोऱ्यांची बाटली निक्रशा, ही बघ, ही इकडे आले पोऱ्यांची बाटली, ही बघ. कुठे माया
पुढे वाचिली गीता काय काय फालतू तुमची सगळी पोरं बसली यार.
लाच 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 चुत्ते चाललं जनरल मध्ये. चला चला चला, चुत्ते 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 चला.
वाट लावली सगळी त्यांच्याची. मस्त गाडी होती, टेम्पो कम्फर्टेबल बसायला पाहिजे. दिला आता लेफ्ट राईट लेफ्ट.
ए लवकर चुत्त्यावर चला. तिकडे काय प्रायव्हेट आहे काय? चुत्ते सरला एसी. फायनली गाईज जस्ट घरचा रस्ता बघू शकता तुम्ही. तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, पहिले फ्रेश होतो काय कसं. घरचा रस्ता पकडला आता, आलोय, डोकं खूप दुखतंय. तर चला घर.
सो हाय फ्रेंड्स, मी आता घरी पोहोचलो आहे. हा माहिती आहे मी ट्रेनच्या इकडनं डायरेक्ट घरचाच क्लिप घेतले, पण काय करणार, कारण तुम्हाला एक गोष्ट सांगायचीच राहिली होती, जी की मी सांगत होतो की मी प्रवास कसा झाला, चार दिवसात जर्नी काय होती. तर मला एवढंच सांगायचं आहे का जे एकवीरा आईचे भक्त असतील, ज्याला मनापासून मानत असतील, श्रद्धा असेल एकवीरा आईवर, ते पालखीला जाऊ शकतात. कारण चार दिवस चालणं काही साधी गोष्ट नाही आहे. माझ्या पायाला एकदम पायाला सूज आली होती, तरी पण मी चालत होतो, कारण मनात श्रद्धा होती, त्याच्यामुळे मी जाऊ शकलो, एकवीरा आईला भेटू शकलो. तर त्याच्यामुळे मी एवढं काही अनुभवलं या चार दिवसात का जे पालखीला जातात ते चार दिवस कसे जातात, काय करतात, कुठे राहतात. आणि हा गाईज, जे एकवीरा आईचं मुख म्हणजे बघितल्याने मनाला जी आनंद होतो, म्हणजे पूर्ण दुःख विसरूनच जातं. तो आनंद म्हणजे कशातच नाही, म्हणजे कशातच नाही. मला तर कोणी म्हणजे फ्रेंड्स लोकांनी हप्त्यातून एक वेळा तरी <laughs> म्हणत चार वीक असतात, चार वीकमध्ये घेऊन गेले ना मला तरी एक एक दिवस तरी मी येऊ शकतो, कारण एवढा एकवीरा प्रेमी बोलू शकता तुम्ही. आणि प्रवास बोलायला गेलो तर मला खूपच मज्जा आली. खूप माझे फ्रेंड्स पण होते, बाकीचे स्ट्रेंजर होते ते सुद्धा फ्रेंड्स झाले. आम्ही सोबती एक सोबत जेवलो, एका पत्रावळीमध्ये जेवलो, तर खूप मज्जा केली. आणि एक सोबत झोपलो, कधी झोपू नाही दिलं, कधी आंघोळ करताना मज्जा केली, तर कधी काय, कधी हे, कधी ते.
नाश्ता नाही कुठे सोडला, सगळे नाश्ता वगैरे सगळीकडे होता, सगळीकडे खाल्ला. चायसुद्धा पिलं नव्हतं, चायसुद्धा पिला. थंड पाण्यात आंघोळ नव्हती करत तर थंड पाण्यातसुद्धा आंघोळ केली. आणि त्याचा परिणाम असा का आता मला सर्दी झाली आहे. तर उद्या डॉक्टरकडे जाऊन एकदम एक इंजेक्शन वगैरे घेणार, त्याच्यामुळे ठीक होऊन जाईल. पण काही नाही, एकविरायसाठी एवढं तर करू शकतो ना. तर बस एवढा अनुभव होता, खूप मज्जा आली. तुम्ही पण या मित्रांनो, पुढच्या वर्षी नक्की आपण सोबत जाऊया. तर चला गाईज, इथेच ब्लॉगची एंडिंग करतो. हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.